नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण YouTube live घेताना तुम्हाला जी समस्या येते व्हर्टिकल Horizontal म्हणजे फुल 16:9 जी यूट्यूबची जी स्क्रीन असते, आपण थंबनेल बनवताना वापरतो किंवा व्हिडिओ बनवताना वापरतो, ती कशा प्रकारे घ्यायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे. त्याच्यामध्ये जे प्लस आयकॉन असतं खाली बॉटमला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर प्लस आयकॉनला क्लिक केल्यानंतर गो लाईव्ह हे ऑप्शन येतं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. लाईव्ह हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्ही सुरुवातीला तुमचं जे काही title असेल ते टाकायचं आहे. title टाकल्याच्या नंतर खाली ॲडव्हान्स असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला no it's not made for kids याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो व्हिडिओ आहे तो कशासंबंधी आहे ते जे description आहे त्याच्यामध्ये तुमचं ते वर्णन तुम्ही लिहायचं आहे की तुम्ही लाईव्ह हे कशासंबंधी दाखवणार आहात प्रेक्षकांना. त्याच्यानंतर तुमचं location तुम्ही टाकायचं आहे. location टाकल्याच्या नंतर खाली Advance setting असते, ती Advance setting आपण ओपन करायची आणि त्याच्यामध्ये vertical mode असतो. व्हर्टिकल जो मोड आहे तो Horizontal करायचा आहे. vertical mode Horizontal केल्यानंतर तुम्हाला जी आडवी 16:9 जी यूट्यूबची जी लाईव्हची जी स्क्रीन आहे ती तुम्हाला अवेलेबल होईल. आणि त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलच्या बॅकसाईडला असतं सेटिंगमध्ये ते जे ऑप्शन असतं तुम्हाला रोटेटचं, ॲटो रोटेटचं जे तुमचं ऑप्शन आहे ते तुम्ही ऑन करायचं आहे. या दोन गोष्टी करायच्या बघा. Advance सेटिंगमध्ये तुमचं Horizontal ऑन करायचं आहे आणि इकडे ॲटो रोटेट जे आहे रोटेट ते ऑन करून तुमच्या मोबाईलनंतर तुम्ही आडवा धरायचा आहे आणि याच्यानंतर तुमचं लाईव्ह जे आहे ते 16:9मध्ये फुल स्क्रीनमध्ये तुमच्या प्रेक्षकांना दिसेल. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढीच माहिती पाहणार होतो की YouTube live घेताना फुल स्क्रीन कशी करायची Horizontal, त्याच्यामध्ये ॲटो रोटेट ऑन करायचं, इकडं Advance सेटिंगमध्ये Horizontal mode घ्यायचा. अतिशय सोपी पद्धत आहे. धन्यवाद.